अंबड शहरात आषाढी एकादशीनिमित्त सर्वच मंदिरात पूजा अर्चेसह फराळीचे वाटप. जालन्याच्या अंबड शहरातील विठ्ठल रुक्माई मंदिरात आज दिनांक 6 जुलै रोजी सकाळच्या प्रहरापासून भाविकाची दर्शनासाठी पूजेसाठी रांग लांबच रांगच रांग लागली होती. या ठिकाणी शहरातील विविध भागातून भाविक भक्त पालखी व दिंडीच्या माध्यमातून अंबड शहरातील ठाकूरनगर येथील विठ्ठल रुक्माई मंदिरात दर्शनासाठी येत होती. सकाळपासून दुपारी 12 वाजेपर्यंत मोठी गर्दी होती. यावेळी अंबड शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिरात तसंच महादेव मंदिर, पंचमुखी महादेव मंदिर, चांगले नगर, डोंगरातील महादेव मंदिर, पंचायत समितीजवळ महादेव मंदिर व शहरातील इतर मंदिरात मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येऊन विविध मंदिरातील भगवंताच्या चरणी लीन होताना दिसत होते. तर श्री स्वामी समर्थ मंदिरात पूजा अर्चा जप करण्यात आला व आरती झाली. यानंतर 2 घंटे फराळाचे भाविक भक्तांना मुबलक प्रमाणात साबुदाणा खिचडी, शेंगदाण्याची आमटी, केळी भाविकाला देण्यात आली. संध्याकाळपर्यंत भाविक भक्तांचे येणे जाणे शहरातील विविध मंदिरात चालू होते. तर दुपारी अंबड शहरातील पातूर रोडवरील श्रीकृष्ण मंदिरात पूजा अर्चासह भगवंताच्या पेटी सोडण्यात आली. या ठिकाणी पंचक्रोशीसह आजूबाजूच्या पंचक्रोशीतील भाविक भक्त येऊन विडा अवसर श्रीफळ ठेवत भाविक भक्तांनी भगवंताचे दर्शन घेतले. अंबड शहरातील सर्वच मंदिरात आज पंढरपूर असल्याचे स्वरूप आले होते. तर सर्व ठिकाणी वातावरण भक्तिमय होते.